नमस्कार केबी न्यूज मध्ये आपण सर्वांचे स्वागत आपण आलेलं आहे तालुका खुलताबाद तर रत्नापूर वेरुळ तर आपण जाणून घेणार आहोत श्री अक्कादाई महाराज आश्रम श्री छत्र वेरुळ तर आपण जाणून घेणार आहोत आपल्या लहान जोडलेल्या सावंत सोमवार हे हे वर्त आणि हे महिमा तर पुरुषांनी असेल महिलांनी असेल कसा गाजावा आणि यानंतर काबा याला ही मोहीम काबा जय कशी राबवली जाते तर ताई आपल्या समोर जोरलेलं जाते आपला पैठ जे पाहिजे जे आहे आदेश सर्वांना आज या ठिकाणी म्हणजे अक्क महाराज नाथाश्रम श्री क्षेत्र मिळवून निवरून वेळ गायब्याच्या काठी माझ्या ठिकाणी श्रावण मासानिमित्त ही मंडळी माझ्याकडे आली आणि श्रावण मासातला महिमा काय श्रावण मासातला महिमा काय श्रावण मास काय कशाकरता श्रावण मास आला आणि सगळ्या वर्षामध्ये श्रावण मास म्हणजे श्रेष्ठ आहे त्याच्यामध्ये पृथ्वीपूर्ण वाचलं पाहिजे पूर्ण वाचलं पाहिजे नवनाथ ग्रंथ वाचला पाहिजे आणि ह्या महत्त्वाची गोष्ट का बाबा हे भक्ती करत असताना शरीर पवित्र पाहिजे मन पवित्र पाहिजे आणि या ठिकाणी जे लोक येतात आपल्या घृष्णेश्वरमध्ये बारा ज्योतिर्लिंग केल्यानंतर ह्या ठिकाणी घृष्णेश्वर मंदिर घृष्णेश्वर आहे या घृष्णेश्वराचं काय महत्त्व आहे ह्या कृष्णेश्वराची काय महिमा आहे की तुम्ही चारीधाम जरी केले तर ह्या घृष्णेश्वराला तुम्हाला यावं लागतं आणि भेट द्यावं लागते त्यातले त्या तिथं एक तळा आहे ज्याला शेवंतळा म्हणतात काशीचं पाणी ह्या ठिकाणी आलेलं आहे त्याच्यानंतर आपल्या अगदी वेळगंगेतच आपण राहायला आहे अशी ती वेळगंगा त्या वेळगंगेचं मवि पवित्र काय महत्त्व काय ह्या ठिकाणी आल्यानंतर जो कुष्ठरोग असतो तो चाळीस दिवस स्नान केल्यानंतर तळ्यामध्ये आणि या गंगेमध्ये तर तो, तो रोगसुद्धा नाहीशी होतो ही जागा इतकी पवित्र आहे या पवित्र जागेमध्ये या कृष्णेश्वराचं मंदिर आहे आणि मी एक नाथ भक्त वयाच्या सातव्या वर्षापासून या नाथाची सेवा करत आहे आणि म्हणून ही सेवा करत असताना माझ्याकडून जेवढी भक्ताची सेवा घडल्या जाईल तेवढी मी सेवा करते आणि माझी भक्ती म्हणजे फक्त मला नाथ बाबा यांची सेवा करायची भक्तांची सेवा आणि देवाची आत्मा तो परमात्मा असतो आणि आत्म्याची सेवा माझ्याकडून जेवढी केल्या जाईल जेवढे मी प्रयत्न करते आणि श्रावण मासाचं तर तुम्हाला सांगायचं काही अपेक्षित नाही कारण प्रत्येकाला माहिती आहे श्रावण मासामध्ये सोमवार येतो शनिवार येतो आणि प्रत्येक वाजतो सोमवार मास शेवटपर्यंत श्रावण मास संपला तर आपल्याला थोडं काय लागतं देवीचं लागतं आपल्याला गणेश गणेशाची मूर्ती आपल्यापर्यंत येते ती प्रत्येक दिवस आपल्याला सोन्याचाच आहे असं मानल्या जाईल आणि श्रावण महिन्यामध्ये तुम्ही शक्यतो जास्त पवित्र ठेवून मन पवित्र ठेवून जर तुम्ही सेवा केली निश्चित घृष्णेश्वर आणि असलेले मच्छुंद्रनाथ हे तुम्हाला पावल्याशिवाय राहणार नाही जे हरे आदेश मी केबी न्यूज साठी संदीप गायके खुलताबाद वेरूळ नमस्कार केबी मराठी न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे तर आज जे आहे तर आपण नाथ आश्रमामध्ये आलेलो आहे हा नाथ आश्रम वेरुळमध्ये आहे तर वेरुळ इथन कृष्णेश्वर मंदिर इथून एक पाचशे मीटरवर हो आहे तसंच आणि जग प्रसिद्ध ज्या लेण्या आहे ते हे एक किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि इथून जे खुलताबाज देवस्थान आहे ते चार ते पाच किलोमीटर दरम्यान आहे तर आपण नाथ आश्रमात आलेलो आहे या ठिकाणी आपल्यास ताई आहे तर या दास आश्रमाची त्या सेवा करताय वेरूळ या ठिकाणी लक्ष्मीनायक लक्षविनायक गणपती मंदिर आहे त्याच्या पाठीमागे यांचा आश्रम आहे तर हे किती दिवसापासून सेवा करते आणि काय भक्तांना काय काय सेवा देत आहे आणि कसं भक्तांना त्याबद्दल गुण येतोय यांची एक परिचय ना आपण आज घेणार आहोत तर ताई आपल्या संघ आहेत ताईचा परिचय करून आणि ताई संघ आपण त्या बाबतीत विचार न करणार आहोत ता तुम्ता तुम्ता तर ताई तुमचं नाव आणि दुसरी गोष्ट तुम्ही आतापर्यंत जे भक्तकर आहे या भक्तकरांना कसा तुमचा करून आजपर्यंत अनुभव मिळाला झाले माहिती द्या ठिकाणी सात वर्षापासून सेवा करते तर माझा काहीच विषय नाही मी निमित्तानं आहे आलेले अनंत लोक मी सांभाळते किंवा माझ्याकडे चार दोन गाई आहेत त्यांची मी सेवा करते आणि जो भक्तांना जो आशीर्वाद मिळतो तो मी निमित्ताला आहे नाथबाबा करणारे निश्चितच आलेली आशा घेऊन ते चांगली आशा घेऊन जातात रोगी येतात आणि निरोगी जातात ही नाथबाबाची कृपा आहे आणि भोलेनाथ घृष्णेश्वराची कृपा आहे ह्या ठिकाणी खूप मोठी जागा पवित्र आहे मी किती पवित्र आहे मला माहीत नाही परंतु जागा फार पवित्र आहे खुलताबाज तोक्यामध्ये रत्नात खुलताबाज तालुका आणि ह्या ठिकाणी असलेल्या ली असेल कृष्णेश्वर मंदिर असेल टाका स्वामी आश्रम असेल जनार्दन स्वामीचा आश्रम आहे आणि त्याच्यानंतर इथं गणेश मंदिर आहे आमच्या शेजारीनाथ प्र नागेश मंदिर आहे आणि ह्या सगळ्या देवाच्या प्राणामध्ये आम्ही राहतो तर आम्ही भाग्यवान आहे का आम्ही ह्या ठिकाणी आमच्याकडून समाजाची सेवा करते आणि घरात राहू हीच परमेश्वराला विनंती आहे पुन्हा पुन्हा परमेश्वराला मी रोज भक्तीनुसार माझ्या अंतकरणापासून का बाबा भगवंता फक्त मला आशीर्वाद पाहिजे मला काहीच येत नाही करणारा नाथबाबा आहे आशीर्वाद देणारा तो आहे निमित्ताला मीठ आहे परंतु बरेच लोकं आंधळे असेल तर त्यांच्या श्राद्धानुसार ते चांगले होतात कोणी पांगळे असेल तेही चांगले होतात मी त्यांच्याकडून कुठलीही अपेक्षा न करता त्यांच्या मनाने त्यांनी जे आश्रम दिलं आश्रम चा म्हणल्यानंतर काहीतरी त्यांना पाहिजे मला शेत नाही काहीच नाही एक एवढं आपली जागा आहे ह्या ठिकाणी मला ती सेवा करायची ज्याच्या मनाला कोणी धान्य आणून टाकतं कोणी काय देत असेल ते नाथ बाबाची बुद्धी दिली त्याप्रमाणे एकाही भक्ताला मी असं माझ्याकडे जे येतात हजारो लोक येतात एकाही भक्ताला मी सांगत नाही का बाबा तुम्हाला इतके पैसे दे तेव्हा तू किरे रोशील कारण मी एक साधारण आहे आणि सेवा त्यांची करते त्यांची सेवा त्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीमागे राहतो आणि मी फक्त एवढंच मानते का ह्या ठिकाणी माझं भाटी आहे मला राहायला भेटत ता। आतापर्यंत समजा तुमच्याकडे येणारे जे लोक किती लोक येऊन आणि कसे बरे झाले असं आता त्याचा अंदाज सांगता येणार नाही मुली वयाच्या सातव्या वर्षापासून त्याच्यामुळं मला तो अंदाज सांगता येणार नाही किती लोक आले असेल आणि किती लोक गेले मी त्यांचं काही ती पण ठेवत नाही कारण मला त्यांची कुठलीही अपेक्षा नसते <ड़ी थे थे Lutheran> पुन्हा माझी जर अपेक्षा असेल मग त्यांचा पूर्ण मी पत्ता ठेवणार आणि मग ते लोकांपर्यंत तो पत्ता पोहोचवणार मला कुठलीच अपेक्षा नाही मी झालेले लोकं पुन्हा याल किंवा याच अशी मी कुठलीच अपेक्षा करते धन्यवाद के बी मराठी न्यूज चॅनल कडून संपादक राजू आंबेकर विरोध